ते म्हणले कस काय शक्य होणार नाही, आजपर्यंत मी जिथं जिथं आशीर्वाद दिला तो आशीर्वाद माझा खोटा ठरला बी नाही आणि खोटा होणार बी नाही, पाहतो. त्या स्त्रिया त्या ठिकाणी विचलित झाल्या. त्याने सांगितलं, बाबा ज्या स्त्रीचा पतीच त्या ठिकाणी तिच्या पशी नाही, तिला कस काय मुलं होतील? नाथ महाराजांनी सांगितलं तुम्हाला, नाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये एक अभंग आहे की तो अभंग आता मला आठवना, पण नाथ महाराजांनी सांगितलंय, त्या स्त्रीचं वर्णन केलं. बाबा नाथ महाराज सांगतात, पहा तुम्ही, की ज्या स्त्रीला कुंकवा नाही ठाव म्हणे मी आएव आणि भावाविना देव कैसा पावे. बाबा ज्या स्त्रीला कुंकू नाही ती म्हणते मी आयो, आणि भावाविना देव कैसा पावे, अनुतापाविन होऊनी सावध काहीतरी बोध करी म्हणा. बाबा आणि हा जर तुम्ही आपल्या मनाला बोध केला नाही तर मग नाथ महाराज सांगतात, एक तास उरला खटवंग रायाशी आणि भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. म्हणून करताना संत महात्म्यांनी जे आशीर्वाद दिले ते आजपर्यंत चुकीचे झालेले नाही. पण आमच्या माता भगिनी म्हणायला लागल्या, बाबा असं कसं काय बोलले तुम्ही, असं कसं काय बोलले तुम्ही. मग तिचं सगळं दुःख त्या ठिकाणी सच्चिदानंद बाबाने विचारलं. म्हणले काळजी करू नका, ही राती कुठं काय कुठं सगळा तिचे पत्ता विचारला. म्हणले बाबा इथं गावातच राहते ते. मग बाबाने सांगितलं काळजी करू नको, तुझ्या वडिलाला पाठवून दे माझ्याकडं, संध्याकाळी आम्ही घरी येतो. आणि मग त्या ठिकाणी रुक्मिणीबाईच्या वडिलाला ती त्यांच्याकडे पाठवण्यात आलं. बाबाने आल्याबरोबर त्यांचं पाय धरले, दर्शन घेतलं आणि बाबाला घरी नेण्यात आलं. घरी नेल्यानंतर हा सगळा वृत्तांत त्या सच्चिदानंद बाबाला सांगितला. ते म्हणले मुलगा कसा दिसतो, संन्यास घेतला त्याने, दिसायला कसा आहे? म्हणले सावळा आहे. बरं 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 बरं, दिसायला जरी सावळा असला परंतु तो वेद मुखात घेते त्याच्या, बाबा ग्रंथ सामग्री याचा त्याचा अभ्यास आहे, वेद असे फडफड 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 बोलतो. बरं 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 बरं.
अजून त्याच्या काही हावभाव आहेत का? म्हणले तो ते हावभाव असे आहेत की तो एकच टाइम जेवतो आणि दुसरा एक त्याच्या जीवनातला हावभाव असा आहे, तुम्हाला म्हणून सांगते. बाबा म्हणले त्याला काही खुना खाना, त्याच्या चपला कशा आहेत, त्याचे कपडे कसे? ते म्हणले आहे आहे. त्याच्या डाव्या बाजूच्या भुजेमध्ये दंडावर एक तीळ आहे. म्हणले तीळ. बरं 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 बरं. मग सच्चिदानंद बाबाला चांगली शंका उत्पन्न झाली की आपल्याकडे जो संन्याशी आलेला आहे आपल्या आश्रमावर, नक्कीच तो संन्याशी हाच असावा हे सच्चिदानंद बाबाला वाटलं. म्हणले माझा चातुर्मास संपला का मी पहिला आता काशी क्षेत्रावर माझ्या आश्रमाकडे परत जातो आणि गेल्याच्या नंतर मी पाहतो, तुम्ही काय काळजी करू नका, येईल तुमचे जावई परत येतील, नका काळजी करू. आशीर्वाद दिला आणि सच्चिदानंद बाबा त्या ठिकाणी कर्मधर्म संयोगाने निघून चालले. गावामध्ये त्या सगळे देव महात्मे मंदिरांचं दर्शन घेतलं बाबाने आणि बाबाने आळंदी नावाचं क्षेत्र सोडलं आणि बाबा दरमजल करत दरमजल करत, कारण आपल्या वाणीतून गेलेला शब्द हा खोटा ठरू नये म्हणून करताना बाबाने समाधी लावली आणि त्या समाधीमधून हा गेलेला जो विठ्ठल पंत आहे हा कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला? परमात्म्याने कैलासपती भगवंताने सांगितलं, सच्चिदानंद बाबा हा दुसरा तिसरा कोणी नाही, हा तुमच्या आश्रमातलाच. बरं बरं बरं. बाबा समाधीतून बाजूला आले आणि कर्मधर्म संयोगाने बाबा आपल्या आश्रमावर गेले. आश्रमावर गेल्याच्या नंतर तिथं लांबूनच आपल्या शिष्याला आवाज दिला आणि आवाज दिल्याबरोबर शिष्य गडबडीत पळत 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 आला. म्हणजे बाबा बऱ्याच दिवसातून आले, बाबाचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग विचारपूस केली सगळी, तुमची तब्येत वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे का, सगळी काही विचारपूस झाली. सच्चिदानंद बाबा म्हणले हे बाकीचं सगळं बाजूला राहू दे, आता मला पहिलाच तू सांग तू कुठाला आहे. हो, ते म्हणले बाबा तुम्ही याच्या आधी कधीच नाही विचारलं राहू या असं, आजच कस काय विचारायला लागले.
ते म्हणले बाकीचं सगळं बाजूला ठेवी, तू आला कुठून आणि कुठाला आहे मला पहिलं सांग. बाबाने माग पुढं नाही पाहिलं, त्याचा शर्ट धरला आणि असा शर्ट वळण पाहिलं तो खरोखर याच्या डाव्या भुजेवर एक तीळ होता, तीळ. आणि मग मात्र सच्चिदानंद बाबा त्याला खडा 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 बोलू लागले. काय रे, कोणाला विचारून संन्यास घेतला तू? तिथं तुझी वाट पाहते तुझी पत्नी, संन्यास घेतला, आई वडिलाचं नाव धुळीच मिळवतो का? तुझ्या पोटी त्या ठिकाणी एक काही चार विभूत्या येणार आहेत. या सृष्टीचं कल्याण करण्यासाठी, मूढ पापी जनांचं कल्याण करण्यासाठी तुला परत ग्रस्त आश्रमामध्ये जावं लागल. हो बाबा, मी सगळा त्याग करून तुमच्या पाशी आलो होतो. अहो असं करू नका, पाय घट्ट धरले, बाबा असं करू नका, मला जाऊ देऊ नका बाबा, जाऊ देऊ. नाही नाही नाही, तुला इथून गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण तुझ्या पोटी मोठमोठ्या युवत्या जन्माला यायच्यात आणि त्या युवत्या जन्माला आल्याच्या नंतर या मूढ पापी जनांचं कल्याण कसं होणार? तू जर इथं बसून राहिला माझ्या आश्रमात तुझं काम नाही. पहिला उठ. जड अंतकरणाने आपली झोळी घेतली, कमंडलू घेतलं, खांद्यावर टाकलं. बाबा मला राहू द्या ना. नको रे भाऊ, तू आपला जाय म्हणे, इथं नको थांबू, तुझ्या तुझ्या त्या ग्रस्त आश्रमामध्ये परत जा, इथं येऊ नको, राहू नको. बाबा. आणि मग हा घराच्या दिशेने जड अंतकरणाने निघाला. याला जाऊच वाटत नव्हतं, पण बळच बळच एक एक दिवस एक एक गाव, एक एक दिवस एक एक गाव. इकडं रुक्मिणीबाई रोज त्याची अंतकरणातून वाट पाहू लागली. बोलता बोलता दिवाळीचा सण जवळ आला. बाबाने आशीर्वाद दिला, अजून कशी माझी पती घरी येईना, म्हणून संध्याकाळच्या वेळे दारामध्ये बसायची, टुळू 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 रस्त्याकडे पाहायची. हो, बोलता बोलता दिवाळी पण गेली, भाऊबीज आली. भाऊबीजीच्या दिवशी जसा भाऊ आपल्या बहीण आपल्या भावाची वाट पाहते, तशी पत्नी आपल्या पतीची वाट पाहू लागली, पण तरी त्याचा पत्ता नाही. बोलता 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 पुढं एक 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 हिंदू संस्कृतीच्या नियमाप्रमाणे सण येऊ लागले, पण कुठल्याही सणामध्ये हा त्या ठिकाणी विठ्ठल पंत घरी येईना.
उन्हाळ्याचे दिवस लागले आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सिमगा आला, पाडा आला, बाबर प्रत्येक सण येऊ लागले, पण एका सणाला याचा तप तपास नाही. कारण ह्यो बाबाने हाकून दिला तिकडून, तो तसाच दुसरीकडे घुसला. हळू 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 हळू. पण त्याला वाटलं एवढ्या मोठ्या महात्म्याने एक दिवस त्याला सुद्धा वाटलं आता माझं इकडे काही खरं नाही, मला पुन्हा गृहस्थ आश्रमातच जावं लागेल. म्हणून एक दिवस असा उजेडला, कर्म धर्म संयोगाने पौर्णिमेची त्या ठिकाणी एक पौर्णिमेचा दिवस आला आणि पौर्णिमेच्या दिवशी सडे सारवण गाव घरापण समोर झालेले होते. आणि हा दाढी जाटा वाढलेल्या, परिस्थिती फार खालवलेली, सुकून गेलेला आणि दारापुढे येऊन उभा राहिला. तेवढ्यामध्ये रुक्मिणी नेमकं रांगोळीच काढीत होती बाबर. आणि रांगोळी काढत असताना मागून हळूच अंतकरणातून आवाज आला, ओळखलं का? हा आवाज कानावर गेल्याबरोबर रुक्मिणीनं डचकन माग वळून पाहिलं आणि माग वळून पाहिल्याबरोबर त्याला रुक्मिणीला ते ओळखले गेले आणि ओळखल्याबरोबर पळतच रुक्मिणी घरामध्ये गेली आणि आपल्या आईला म्हणते, आई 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 आई, बाहेर कोण आलंय? बाबा त्या ठिकाणी सकाळी सकाळी पूजा अर्चा करीत होते. बाबाला सुद्धा देवघरामध्ये पळाली, बाबाला सांगू लागली, बाबा बाहेर कोण आलंय पहा. आणि